नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. गणेशोत्सवासाठी विशेष गाड्यांचं नियोजन, कर्मचाऱ्यांच्या खात्यात वेतनाचा दुसरा हप्ता जमा आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांचं पालिकेसमोर ठिय्या आंदोलन. गणेशोत्सव हा सण कोकणात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणानिमित्तानं कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. यासाठी ठाणे विभागातील प्रवाशांच्या सोयीसाठी यंदाही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं विशेष गाड्यांचं नियोजन केलंय. यामध्ये आतापर्यंत दोन हजार सहाशे एकाहत्तर इतक्या बस गाड्यांची नोंदणी पूर्ण झाली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा दोनशे सहा बसगाड्यांची जादा नोंदणी झाली आहे. कोकणात गणेशोत्सव, शिमगोत्सव, होळी हे सण पारंपरिक पद्धतीनं साजरे होतात. ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर या शहरांमध्ये कोकणातील रहिवासी नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं अधिक संख्येनं राहतात, परंतु सण उत्सव साजरे करण्यासाठी ते आपल्या मूळ गावी जातात. या सर्व प्रवाशांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे रेल्वे आणि एस टी विभाग दरवर्षी अधिकच्या गाड्यांचं नियोजन करत असते. त्यामुळे प्रवाशांना आधीच आरक्षण करून कोणत्याही त्रासाविना आणि गर्दीविना कोकणात जाता येतं. तसंच या अधिकच्या गाड्यांच्या नियोजनामुळे रेल्वे आणि एस टीला प्रवाशांच्या तिकीट आरक्षणातून मोठं आर्थिक उत्पन्न देखील मिळतं. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपला असल्यानं नागरिकांची गावी जाण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. यंदा गणेशोत्सवानिमित्त एस टीच्या ठाणे विभागाकडून दोन हजारहून अधिक बसगाड्यांचं नियोजन करण्यात आलंय. त्यामध्ये आतापर्यंत दोन हजार सहाशे एकाहत्तर इतक्या बसगाड्यांची नोंदणी पूर्ण झाली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा दोनशे सहा बसगाड्यांची जादा नोंदणी झाली आहे. त्यात काही बसगाड्या या राजकीय नेत्यांनी आरक्षित केल्या आहेत. ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा दुसरा हप्ता जमा झालाय. पालिकेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांच्या खात्यात सातवा वेतन आयोगाचा फरकाचा दुसरा हप्ता जमा झाला असून ही रक्कम एक ते दोन लाख रुपयांपर्यंत आहे. आमदार केळकर यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हे शक्य झालं असल्याची माहिती मिळते. गेल्या काही काळापासून अनेक कर्मचारी या फरकाची वाट पाहत होते, ज्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी कर्मचाऱ्यांनी आमदार केळकर यांच्याकडे मागणी केली होती. केळकर यांनी तात्काळ लक्ष देत संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला. त्यांच्या या अथक प्रयत्नामुळेच हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय आणि कर्मचाऱ्यांच्या खात्यात दुसरा हप्ता जमा झाला. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांनी आमदार केळकर यांचे जाहीर आभार मानले असून कामगार मित्र आणि कर्मचारी हृदय सम्राट अशा शब्दात त्यांच्या कार्याचं कौतुक केलंय. या योगदानामुळे कर्मचाऱ्यांच्या अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे.
आपल्या विविध मागण्यांसाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज ठाणे महापालिकेच्या मुख्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. दरम्यान आमदार संजय केळकर यांनी आयुक्तांची भेट घेतल्यानंतर तीन मागण्या मान्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच नवीन होणाऱ्या भरतीत अनेक वर्ष काम केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना प्राधान्य मिळावं अशी मागणी केली असून ती पूर्ण झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं केळकरांनी आंदोलकांना सांगितलं. ठाणे महापालिकेत कंत्राटी पद्धतीनं अनेक वर्ष सेवा करणाऱ्या कंत्राटी कामगारांना अनेक समस्या भेडसावत असून त्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांच्या पूर्ततेसाठी कामगारांनी आज मुख्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. यावेळेला बोलताना केळकर म्हणाले की कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून देण्याच्या प्रक्रियेत काही अधिकारी झारीतल्या शुक्राचार्याची भूमिका बजावतायत. त्या अधिकाऱ्यांचा पार्सल परत पाठवण्याची वेळ आली आहे, पण या कामगारांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. त्यापूर्वी केळकर यांनी आयुक्तांची भेट घेत चर्चा केली. नवीन भरतीत या कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्यासह अनेक मागण्या मांडल्या. यावेळेला कामगारांचा विमा, किमान वेतन आणि रजा या संबंधित मागण्या मान्य झाल्याचं त्यांनी आंदोलकांना सांगितलं. पालिकेत आरोग्य खात्यात करोनाच्या काळात देखील जीवावर उदार होऊन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सेवा बजावली. या कर्मचाऱ्यांसाठी नवीन भरतीत काही जागा राखीव ठेवण्याची मागणी आयुक्तांनी आयुक्तांकडे केली आहे असं केळकर म्हणाले. कामगारांवर अन्याय करणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळेला आंदोलनामध्ये ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे, भाजपा कामगार युनियनचे महेश कदम, दत्ता घुगे, अजित मोरे आणि कामगार वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कंत्राटी कामगारांना न्याय मिळण्यासाठी आणि अधिकचं जी त्यांची मागणी आहे की जे जे पाच पाच दहा दहा वर्ष का कामावर आहेत त्यांना त्यांनी महापालिकेमध्ये सामावून घ्यायला पाहिजे, कारण त्यांचा अनुभव आणि त्यांचं जे काही त्याच्यामधलं कॉन्ट्रीब्युशन आहे तर त्या दृष्टीने देखील शासनाकडे काही गोष्टी शासनाकडे जे आहेत ते शासनाकडे आपण पाठपुरावा करू.
आदेशानुसार ठाणे महापालिकेनं प्रारूप प्रभाग रचना तयार करून प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार गेल्या म्हणजे दोन हजार सतरा प्रमाणेच यंदाच्या निवडणुकीत चार सदस्यांचा एक प्रभाग अशी रचना करण्यात आली असून जनगणना झालेली नसल्यामुळे नगरसेवक संख्येत वाढ झालेली नाही. यंदाही एकशे एकतीस नगरसेवक आणि तेहतीस प्रभाग अशी रचना जाहीर करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेची पंचवार्षिक मुदत सहा मार्च दोन हजार बावीस रोजी संपुष्टात आली. तेव्हापासून ठाणे महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू आहे. त्यानंतर पालिकेनं निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना तयार केली होती. तीन सदस्यांचा एक प्रभाग याप्रमाणे ही रचना होती आणि या रचनेनुसार पालिकेनं प्रभाग आरक्षण प्रक्रिया पार पाडली. मात्र राजकीय पक्षांनी घेतलेल्या आक्षेपामुळे ती वादात सापडली होती. महाविकास आघाडी तीन सदस्य प्रभागासाठी आग्रही होते, तर महायुती मात्र त्याविरोधात होती. दरम्यान महाविकास आघाडीचं सरकार सत्तेतून पायउतार होऊन महायुतीचं सरकार सत्तेवर आलं. त्यानंतर महायुतीनं ही रचना रद्द केली होती, परंतु त्यानंतर निवडणुका झाल्या नाहीत. असं असताना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं राज्य शासनाच्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेनं प्रारूप प्रभाग रचना तयार करून प्रसिद्ध केली आहे.
या प्रारूप आराखड्यावर महानगरपालिकेनं नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी चार सप्टेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. स्थानिक पातळीवर एखाद्या पक्षास महायुतीमध्ये लढणं अन्यायकारक वाटत असेल तर त्या पक्षाला वेगळं लढण्याची मुभा दिली पाहिजे, असं स्पष्ट प्रतिपादन वनमंत्री गणेश नाईक यांनी केलंय. ठाणे जिल्ह्यात महापालिका निवडणुकीत युती करायची किंवा नाही याबाबत स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन निर्णय घेतला जाईल, असंही ते म्हणाले. नाईक यांनी शुक्रवारी ठाण्यात तिसरा जनता दरबार भरवला. त्यावेळेला पालिका निवडणुकीत महायुतीबाबत विचारलं असता त्यांनी स्पष्ट शब्दात महायुतीत निवडणूक लढवण्यास विरोध दर्शवला. नवी मुंबई, उल्हासनगर, भाईंदरमध्ये भाजपा एक क्रमांकावर आहे. पालघर जिल्हा परिषद भाजपाची आहे. तेथील आमदार मित्रपक्षाचे आहेत, पण खासदार भाजपाचे आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी प्राबल्य भाजपाचं आहे. शिंदे सेनेनं अजित पवार गटानं प्रयत्न केले पाहिजेत, महायुतीत लढावं असं सर्वांचं म्हणणं आहे, परंतु काही बाबतीत स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेतल्या जातील, असंही ते म्हणाले. सगळीकडे महापौर बसवण्याचा आमचा प्रयत्न असेल, लोक आम्हाला स्वीकारतील असा आम्हाला विश्वास आहे. ज्या ठिकाणी महायुतीचं प्राबल्य असेल त्या ठिकाणी महायुतीचा महापौर असेल, ज्या ठिकाणी भाजपाचं प्राबल्य असेल त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढण्याचा आग्रह धरणार, असंही नाईक यांनी स्पष्ट केलंय. गणरायाच्या आगमनाचं सर्वांना वेध लागलेत. सत्तावीस ऑगस्ट रोजी ढोल ताशांच्या गजरात घरोघरी आणि मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. त्यामुळे गणेश भक्तांसह प्रशासनानं सुद्धा आता कंबर कसून कामाला सुरुवात केली आहे. गणेशोत्सव काळात लोक मोठ्या प्रमाणावर बाहेर पडतात, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होऊ शकते. या सर्व गोष्टींचा विचार करून ठाणे आयुक्तालय हद्दीत गणेशोत्सव काळातील काही दिवशी जड वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. गणपती विसर्जनाच्या काळात लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांचा अलोट सागर बाहेर पडतो. अशा परिस्थितीत वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. सत्तावीस तारखेला गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर दीड दिवसाच्या, पाच दिवसाच्या, सात दिवसांच्या आणि दहा दिवसांच्या गणपतींचं विसर्जन होतं. या सर्व गोष्टींचा विचार करून अठ्ठावीस आणि एकतीस ऑगस्ट, दोन आणि पाच आणि सहा सप्टेंबर या दिवशी ठाणे आयुक्तालय हद्दीत जड वाहनांना शंभर टक्के प्रवेशबंदी करण्यात आली. ठाणे आयुक्तालय हद्दीत प्रामुख्यानं घोडबंदर रोड, नाशिक मुंबई, पनवेल मुंब्रा, मुंब्रा नाशिक, कल्याण भिवंडी या मार्गांवर जड वाहनांना प्रवेश बंदी असेल.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
गणेशोत्सवासाठी विशेष गाड्यांचं नियोजन, कर्मचाऱ्यांच्या खात्यात वेतनाचा दुसरा हप्ता जमा आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांचं पालिकेसमोर ठिय्या आंदोलन.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.